निवडणूक आयोगाविरोधात ठाकरे बंधू आता कोर्टामध्ये जाणार असल्याचं बोललं जात आहे. येत्या 2 दिवसात ठाकरे बंधू याचिका दाखल करणार अशी ही माहिती मिळते. कोर्टामध्ये जाण्याबाबत ठाकरे बंधू कायदेतज्ञांची भेट घेत असल्याची माहिती समोर आली आहे. उद्याचा सत्याचा मोर्चानंतर नेमकं काय याबाबत महाविकास आघाडी आणि rajthackeray यांच्यामध्ये बैठक सुद्धा होऊ शकते असंही बोललं जात आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, काय अधिकच्या अपडेट्स आहेत या संदर्भातल्या?
खऱ्या अर्थानं आपण बघितलं, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की आता खऱ्या तर आपले जी मोर्चा निघाल्यानंतरची गोष्ट काय आहे, तर ठाकरे बंधू एक याचिका दाखल करणार आहेत खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाच्या विरोधात. एकंदर पाहिलं गेलं तर आता मविआ नेते आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्यामध्ये एक बैठक सुद्धा झाल्याची चर्चा होताना दिसते. सूत्रांच्या माहितीनुसार ही चर्चा झाली आहे. आता कायदे तज्ज्ञ जे आहेत त्यांना
झाली आहे. आता कायदे तज्ज्ञ जे आहेत त्यांना भेटणं सुद्धा सुरू आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आता मतदार यादी, ईव्हीएमचा घोळ या सगळ्या विरोधात आता ठाकरे बंधू एकत्र येऊन याचिका दाखल करतील आणि कोर्टात जातील थेट. कारण कुठे ना कुठे सांगण्याचं कारण एवढंच आहे, या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्या गोष्टी ज्या घडतायत त्या चुकीच्या घडतात आणि चुकीच्या घडल्यानंतर कुठलंही उत्तर आम्हाला अजूनपर्यंत निवडणूक अधिकारी, निवडणूक विभागाने दिलं नाहीये. असं उत्तर दरवेळी आपल्या सभेत सुद्धा मनसे अध्यक्ष rajthackeray असो किंवा पक्षप्रमुख uddhavthackeray असो हे देताना दिसत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आता मविआ आणि मनसे अध्यक्ष rajthackeray हे कोर्टात जाण्याची शक्यता आहे आणि कोर्टात जाऊन खरं तर निवडणूक आयोगाच्या विरोधातली याचिका दाखल करणार आहेत. आता 1 तारखेचा मोर्चा झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पुढे होतील.
नक्कीच नक्कीच श्रेयस, नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.